हिंगोली शहर पोलिसांनी एकाच आठवड्यात सलग दोन अवैध दारू विक्री करणाऱ्या आरोपींना पकडून तब्बल 59 हजाराचा माल जप्त केला आहे. 6 दिवसापूर्वीच 100 विदेशी दारूचा साठा, त्यांची किंमत 10,000 इतकी होती. ही विदेशी दारू सिद्धार्थनगरमधून अवैधरित्या विक्रीसाठी जाणार असल्याचे हिंगोली पोलीस ठाण्याच्या बीट जमादार लक्ष्मण भगत यांना समजताच त्यांनी सदर ठिकाणी सापळा रचून कारवाई केली की तोच पुन्हा गांधी चौक ते इंदिरा चौक या मार्गावरून मोटरसायकलवरून देशी दारू नेत असल्याचे गोपनीय माहिती शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना समजले. त्यानुसार हिंगोली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल घोळवे, महिला पोलीस कर्मचारी सुनीता शिंदे, जमादार लक्ष्मण भगत, सहकारी परशुराम नागरे यांनी सदर आरोपीस ताब्यात घेऊन 96 देशी दारूच्या बाटल्या जप्त केल्या, ज्याची किंमत एकूण 59,000 इतकी आहे. शहर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडक कार्यवाहीत एकाच आठवड्यात सलग तीन कारवाईमुळे अवैध दारू व्यावसायिकांचे धाबे दणाणले. मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.